नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे तोंडातलं वारंवार काय येते, त्यावरती घरगुती उपाय काय आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये अशा 4 टिप्स देणार आहे मित्रांनो, ज्या तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला तोंडातलं परत कधीच येणार नाही मित्रांनो. कुठल्या 4 त्या टिप्स आहेत, कुठले ते 4 पदार्थ आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो, Shivgauri tech मराठीवरती तुम्ही जर नवीन असाल, तुम्ही आणखी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो एक सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि ज्या पेशंटच्या तोंडातलं येत आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर पाहूया कुठल्या त्या 4 टिप्स आहेत. त्याआधी आपण पाहूया मित्रांनो की तोंडातलं येण्याचे कारणे काय आहेत. मित्रांनो, तोंडातल्या येण्याचे कारणे खूप सारे असू शकतात. त्यातील जे महत्त्वाचे कारणे आहेत ते तुम्हाला सांगतोय. ते त्यातलं प्रमुख कारण म्हणजे तुमचा आहार. तुमच्या आहारावरती तोंडातलं येणं खूप खूप सारं डिपेंड असतं मित्रांनो. तुम्ही जो आहार घेता तो कसा घेता त्यावरतीही डिपेंड असतं. म्हणजे की तुम्ही जास्त मसाल्याचे सेवन करत असाल, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही मिरचीचा आहार घेत असाल तर मित्रांनो यानेही तुमच्या तोंडातलं येतं. त्यानंतर तुम्ही नॉनव्हेजमध्ये जास्त प्रमाणामध्ये ग्रेव्हीवाली भाजी खात असाल, तिखट भाजी खात असाल किंवा काहींना माशांची ॲलर्जी असते त्यामुळेही त्यांच्या तोंडातलं येतं मित्रांनो. हे त्याचे कारणं असू शकतात. त्यानंतर तुम्ही अल्कोहोलिक घेत असाल, म्हणजे तुम्ही दारू पित असाल किंवा गुटखा खात असाल किंवा तंबाखू खात असाल किंवा कुठलंही व्यसन तुम्ही करत असाल, ह्यामुळेही तुमच्या तोंडातलं येऊ शकतं मित्रांनो. आता आपण पाहूया त्यावरती उपाय काय आहेत. मित्रांनो, हे उपाय खूप गुणकारी आहेत. मी स्वतः हे उपाय ट्राय केले आहेत आणि त्यानंतरच हा व्हिडिओ बनवत आहे. त्यामध्ये सुरुवातीचा उपाय आहे आपला तुळशीचं पाने. हो मित्रांनो, तुळशीचं झाड प्रत्येकाच्या घरासमोर जे झाड असतं त्या तुळशीच्या झाडाचं खूप महत्त्व आहे मित्रांनो. ते झाड जे आहे ते खूप गुणकारी आहे. ते कसं उपयोगात आणायचं मित्रांनो, तुळशीचे पाने 7 ते 8 पाने घ्यायचे आहेत. संध्याकाळी तांब्याच्या ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये ते पाने ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर आमोशापोटी ते पाने चावून चावून खायचे आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर त्या तांब्यातलं पाणी होईल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. हे असं तुम्ही 7 ते 8 दिवस करून बघा, तुम्हाला तोंडातलं कमी होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही पानटपरीवरती जे पान खाता त्या पानाला नागिनीचे पान असे म्हणतात. नागिनीचे पान तुम्हाला 7 ते 8 घ्यायचे आहेत.
आणि दिवसाभरामध्ये सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ते पान तुम्हाला त्यामध्ये थोडंसं सोप जसे टाकतो आपण त्याचप्रमाणे जिरे टाकायचे आहेत मित्रांनो. आणि ते पान तुम्हाला चावून चावून बारीक करून जिभेवरती त्याचा रस येईल असे करून गिळून घ्यायचे आहे. दिवसामध्ये तुम्हाला 3 ते 4 पानं खायचे आहे मित्रांनो. हे बी तुम्ही 8 दिवस करून बघा, तुम्हाला तोंड येण्यास फरक जाणवेल. त्यानंतर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा, तोंड येण्याचं तुमचं थांबून जाईल, तुम्हाला परत कधीच तोंड येणार नाही असा उपाय आहे, तो म्हणजे आवळ्याची पाने. मित्रांनो आवळा तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. आवळ्याचं झाड चिंचेच्या झाडासारखं त्याचे पाने असतात, तिथे कन्फ्युजन होईल मित्रांनो तुमचं. आवळ्याची पाने तुम्हाला आणायची आहेत. आवळ्याची पाने आणल्यानंतर आवळ्याची पाने आणि जिरे, 1 चमच जिरे आणि आवळ्याची पाने हे कुटून घ्यायचे आहे मित्रांनो. आणि त्यापासून बनणारं जे चूर्ण आहे हे चूर्ण तुम्हाला डब्यामध्ये ठेवायचं आहे. आणि रोज सकाळी उठल्यानंतर आमोशापोटी 1 चमच ते चूर्ण दुधामध्ये, तुम्ही निरसं दूध घेऊ शकता किंवा तापून दूधही घेऊ शकता, त्यामध्ये मिक्स करून तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो. हे तुम्ही फॉलो केल्यानंतर तुम्हाला 8 दिवसामध्ये तोंडातलं तुमचं गायब होऊन जाईल मित्रांनो, परत तुम्हाला तोंडातलं येणार नाही. पण त्यासाठी मित्रांनो 8 दिवस तुम्हाला पथ्ये पाळायचे आहेत. ते पथ्ये कुठले ते पाहूया आता मित्रांनो. हे गुणकारी औषध चालू असण्याच्या कालावधीमध्ये तुम्ही जर तंबाखू खात असाल तंबाखू खाता येणार नाही आहे तुम्हाला. तुम्हाला कुठली तलप असेल जसं की बिडी, गुटखा किंवा इतर पान वगैरे काही खात असाल ते तुम्हाला खाता येणार नाही मित्रांनो. त्यानंतर अल्कोहोल घेता येणार नाही आहे, म्हणजे की तुम्हाला दारू पिता येणार नाही आहे. कारण की तुम्ही जर हे सेवन करायच्या काळामध्ये तुम्ही हे सेवन करत असाल म्हणजे व्यसन करत असाल तर याचा काहीही उपयोग होणार नाही मित्रांनो. हा जे तुम्हाला टिप्स सांगितल्यात ह्या तुम्हाला काहीच लागू होणार नाही आहे, तर तुमच्या तोंडातलं जाणार नाही आहे. मात्र तुम्ही व्यसन 8 दिवस बंद करून मी सांगितलेल्या ह्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्हाला तोंडातलं परत कधीच येणार नाही मित्रांनो. बरोबर तुम्हाला हे औषध जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुम्हाला हलका आहार घ्यायचा आहे मित्रांनो. मसाल्याचे प्रमाण कमी करायचे आहे जेवणामध्ये. हे प्रयोग तुम्ही मित्रांनो 8 ते 10 दिवस करून बघा, तुम्हाला 100% फरक जाणवेल. तुमचं तोंडातलं राहून जाईल, परत तुमच्या तोंडातलं येणार नाही आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.